ही गोष्ट आहे सन अठराशे पंचाहत्तरची, जेव्हा एका पुस्तकामुळे खळबळ माजली होती. या पुस्तकाने वैचारिक क्रांती घडवून गुलाम भारतीयांमध्ये स्वातंत्र्याची वेगळी जागा निर्माण केली होती. सत्याला सत्य आणि असत्याला असत्य सिद्ध करून माणसाला योग्य जीवन जगण्याचा मार्ग दाखवला होता. हे पुस्तक म्हणजे सत्यार्थ प्रकाश. हे पुस्तक वाचणारा प्रत्येकजण विचार करायला भाग पडे. अशाच एका दिवशी एका तरुणाच्या हातातही हे पुस्तक आलं. तो तरुण जितकं हे पुस्तक वाचत गेला तितकाच तो यात अधिकाधिक गुंतत गेला. शेवटी जेव्हा त्याने हे पुस्तक पूर्ण वाचलं तेव्हा त्याने अशी एक दिशा ठरवली की ज्यामुळे तो देश आणि धर्माचा मोठा आधारस्तंभ बनला. नमस्कार जी, मी आहे हरप्रीत कौर. वर्ष होतं अठराशे पंचावन्न साली पंजाबच्या होशियारपूरच्या भूमीवर एक बालक जन्माला आलं. याचं नाव ठेवलं गेलं सर्वदा. या सर्वदा या नावाचा अर्थ आहे नेहमीच किंवा सतत. जेव्हा सर्वदा मोठा झाला तेव्हा त्याच्या जिज्ञासू मनामुळे तो धर्मकर्माच्या चक्रात अडकला आणि शौमत मानू लागला. कुटुंब अतिशय कट्टर पौराणिक होतं, जे पूजापाठाला खूप महत्त्व द्यायचं. सर्वदा देखील कुटुंबाच्या परंपरांचा भाग बनले. पण एक दिवस एक भटक्या कुत्रा, ज्याला श्वान म्हणतात, तो शिवलिंगाला अपवित्र करत होता. हे सर्वदाला पाहवत नव्हतं. त्याने त्या कुत्र्याला तिथून हाकलून दिलं. पण या घटनेनंतर त्याचं मनही अस्वस्थ होऊ लागलं आणि त्याने वेदांताचा आधार घेतला. मनात इच्छा होती की समाज आणि धर्मासाठी काहीतरी करावं, पण मार्ग काही दिसत नव्हता. बहुतेक वेळा समाजात अस्पृश्यता आणि उपेक्षित समुदायांना पाहून मन अस्वस्थ व्हायचं. वर्ष होतं अठराशे सत्याऐंशी. या वर्षापर्यंत सर्वदांनी वेदांताचा सखोल अभ्यास केला, ज्याचा परिणाम असा झाला की त्यांच्यात वैराग्याची भावना जागृत झाली. आणि याच भावनेचा परिणाम म्हणून बत्तीस वर्षांच्या तरुण वयात त्यांनी संन्यास दीक्षा घेतली. नाव घेतलं स्वामी सर्वदानंद. संन्यास स्वीकारल्यानंतर सर्वदा तीर्थयात्रेसाठी निघाले. आपल्या तीर्थयात्रेदरम्यान जेव्हा स्वामी सर्वदानंद चित्रकूटला पोहोचले तेव्हा ते आजारी पडले. जिथे ते थांबले होते त्यांच्या जवळच एक प्रवासीही थांबलेला होता. हा प्रवासी स्वामी दयानंद सरस्वती यांचा शिष्य होता, किंवा असं म्हणा की तो Arya Samaj आणि स्वामी दयानंद यांचा अनुयायी होता. त्या प्रवाशाला सगळे ठाकूर साहेब म्हणत. म्हणून ठाकूर साहेबांनी विचारधारांच्या मान्यतांची काहीही पर्वा न करता आजारी वेदांती स्वामी सर्वदानंद यांची मनापासून सेवा केली.
याच सेवाकाळात विचारांचाही आदानप्रदान झाला. स्वामी सर्वदानंद आता पूर्णपणे बरे झाले होते. ठाकूर साहेबांनी चित्रकूटमध्ये निरोप घेताना स्वामीजींना सत्यार्थ प्रकाश भेट म्हणून दिले. स्वामीजींनी आता या पुस्तकाचा अभ्यास सुरू केला. ब्रह्मापासून जैमिनीपर्यंत ऋषीमुनींनी मांडलेल्या वैदिक विचारांचा सार वाचला. स्वामी सर्वदानंदजींना जणू जीवनाचा अर्थच सापडला होता. याच क्षणापासून त्यांनी महर्षींना गुरु मानले आणि आर्य समाजाशी जोडले गेले. अशा प्रकारे सनातन धर्म व वेदांताचा एक अत्यंत श्रेष्ठ विद्वान एका आर्य समाजी भक्ताच्या सेवेमुळे आणि सत्यार्थ प्रकाशाच्या अंतर्निहित महिमा व गौरवाने प्रभावित होऊन दयानंद आणि आर्य समाजाचा भक्त बनला. वैदिक प्रचार आणि प्रसारासाठी आपले संपूर्ण जीवन समर्पित करणारे स्वामी सर्वदानंद सरस्वतीजी आपल्या अनुयायांमध्ये त्यांच्या कर्म, स्वभाव आणि विचारांमुळे श्रद्धेचे प्रतीक बनले होते. त्यांचे पूर्वज आयुर्वेदिक आणि युनानी पद्धतीचे वैद्य होते. पण सर्वदानंदजींनी महर्षी दयानंद सरस्वती यांच्याकडून प्रेरणा घेऊन आर्य समाजाचे प्रसिद्ध संन्यासी बनण्याचा मार्ग स्वीकारला. वैदिक प्रचारासोबतच त्यांनी सामाजिक सुधारणा आणि आध्यात्मिक जागृतीवर भर दिला. हरद्वार, अलीगड येथे त्यांनी अशा एका गुरुकुलाची स्थापना आणि संचालन केले, ज्यामध्ये पंडित ब्रह्मदत्त, जिज्ञासुजी यांसारखे विद्वान आचार्य होते. याच गुरुकुलात दोन प्रमुख आर्य विद्वान पंडित युधिष्ठिर मेमांस आणि आचार्य भद्रसेनजी देखील शिकले होते. यासोबतच येथे एक साधू आश्रमही उभारला. पण स्वामी सर्वदानंदजी नेहमीच भ्रमंतीवर असायचे आणि या भ्रमंती दरम्यानच त्यांनी शेवटचा श्वास घेतला. पुस्तक Arya Samaj के रत्नमध्ये समर्पित लेखानुसार सन एक हजार नऊशे अडतीस साली लष्कर नगरमध्ये स्वामीजींनी आपली जीवनलीला पूर्ण केली. Arya Samaj संस्थेवर महर्षी दयानंद सरस्वती यांनी राष्ट्र आणि समाजाच्या कल्याणासाठी सुरू केलेल्या कार्यांना प्रत्यक्षात आणण्यासाठी स्वामी सर्वदानंद सरस्वतीजींनी तन, मन आणि धनाने सेवा केली. स्वामीजी आपल्या रचनांमुळे, सामाजिक कल्याणाच्या कार्यांमुळे आणि मानवसेवेच्या विचारांमुळे अमर आहेत. आज ऋषीभक्त, संन्यासी, तपोमूर्ती स्वामी सर्वदानंद सरस्वतीजींना Arya Samaj शतशः नमन करतो.